अरे बापरे, संगमनेरात महिलांनाही भर रस्त्यात बेदम मारहाण, तर राजापूर रोडवर रक्ताचा सडा, पोलिसांच्या भूमिकेवर संताप. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMP मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अकोले नाका परिसरातली.
शहरातील अकोले नाका परिसरातील राजापूर रोडवर मंगळवारी दि. 20 दुपारी 5:30 वाजेच्या सुमारास जुन्या वादातून दोन गटात तुफान हाणामारी झाली. या घटनेत हल्लेखोरांनी पुरुषच नव्हे तर महिलांनाही लक्ष्य करत निर्घृणपणे मारहाण केली. लोकसेवा सर्व्हिस स्टेशन शेजारी झालेल्या या जीवघेण्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला असून राजापूर रोड परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेमध्ये महिला आणि अल्पवयीन मुलीलाही सोडले नाही. मिळालेल्या माहितीनुसार मागील वादाचा राग मनात धरून आरोपींनी फिर्यादी मोहन चव्हाण यांच्यासह त्यांच्या कुटुंबावर हल्ला चढवला. यावेळी आरोपींनी क्रूरतेचा कळस गाठत राजू चव्हाण, मोहन चव्हाण आणि मोहन चव्हाण यांची पत्नी भिंगराबाई मोहन चव्हाण, भावजई, बहीण आणि एका अल्पवयीन पुतणीला बेदम मारहाण केली. भर रस्त्यात महिलांवर हात उचलल्या गेल्याने संताप व्यक्त होत आहे. या हल्ल्यात एकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने परिसरात रक्ताचा सडा पडला होता. घटनेनंतर जखमीला तातडीने घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्याने आणि प्रकृती अधिकच खालवल्याने आज बुधवार दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास त्यांना पुढील उपचारासाठी लोणी येथील प्रवरा PMT हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेचे सर्वात धक्कादायक आणि संतापजनक पैलू म्हणजे ही हाणामारी सुरू असताना घटनास्थळी पोलीस उपस्थित होते. मात्र त्यांनी हल्लेखोरांना रोखून महिलांचे रक्षण करण्याच्या ऐवजी केवळ बघ्याची भूमिका घेतल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. पोलिसांच्या या भूमिकेवर अकोले नाका परिसरात जोरदार चर्चा आणि संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी भिंगराबाई मोहन चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या तक्रारीमध्ये 1. रोहित उर्फ कोकण शिंदे, 2. अजय शिंदे, 3. खडाबाई शिंदे अशा तिघांचा समावेश असल्याची माहिती तक्रारदार महिला भिंगराबाई मोहन चव्हाण यांनी दिली आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यातून अधिक माहिती घेतली असता या घटनेत परस्पर विरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास सुरू असल्याची अशी माहिती मिळून आली आहे. एकूणच काय तर अकोले नाका परिसरात भरवस्तीत दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे शहराच्या कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.